अकोट शहरात आज पहाटे झालेल्या जोरदार पावसामुळे संपूर्ण शहरात हाहाकार माजला आहे. रस्त्यांवर पाण्याने नदीचे स्वरूप धारण केले असून अनेक घरात पाणी शिरल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. नागरिकांनी तात्काळ पंचनामे करून मदत मिळवण्याची मागणी केली आहे. पावसामुळे अकोट नगरपालिकेच्या गलथान कारभाराचे वास्तव समोर आले आहे. रस्त्यावर तुडुंब भरलेल्या पाण्यात दारूच्या बाटल्याही तरंगताना दिसत आहेत, ज्यामुळे नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. पावसाच्या पाण्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून उदरनिर्वाहाचे साहित्य पाण्यात भिजून नुकसान झाले आहे. लोहरी मार्गे अकोट रोडवर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. याशिवाय एम I D सीमधील पूर परिस्थितीमुळे संपूर्ण क्षेत्र बंद झाले आहे. त्यामुळे तात्काळ पंचनामे करून मदत मिळावी, तसेच पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नगरपालिका प्रशासनाने लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी, अशी नागरिकांची मागणी आहे.